बहिणींच्या डोक्यात लाट्या काट्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत. अरे मग हुसकावून नाही लावणार तर काय करणार आहे? आणि मग कोणी हुसकावून लावलं त्याचा व्हिडिओ व्हायरल केल्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लागलोय, सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय, व्यवस्थेचा दुरुपयोग करायला लागलाय. मी तुमच्या माध्यमातून सांगतो त्यांना, चार तारखेपर्यंत काय गुन्हे दाखल करायचे ते करा. येत्या चार जूनला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही घेऊ, घेऊ. आणि म्हणून मायबाप जनता तुम्हाला विनंती करतो की एवढ्या वेळी प्रचंड मताने या शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्या. मी तुमच्यासाठी साल धरायला तयार आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या गाय गोठ्याचे प्रश्न, तुमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, तुमच्या रस्त्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर वाचा फोडायला मी तयार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आता एवढं करण लागलंय, तुम्हाला माझा शब्द आहे, दर आठ दिवसाला हा जालना जिल्ह्याचे शेतकऱ्याचे प्रश्न तुम्हाला भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर नाही दिसले तर तुमच्या पुढे बसणार नाही. आणि आता या सभेतून त्यांना मी आता वेळ संपलेला, वेळ आपल्याकडे कमी आहे, सर्वांनी प्रचंड ताकदीने या ठिकाणी मतदान करून घ्यायचंय. पूर्ण तालुका.